नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त का? मंडळी, आज आपण करत आहोत खान्देशी पद्धतीने गावरान वांग्यांचं भरीत. मंडळी, मला माहिती आहे भरीत सर्वीकडेच करतात, पण गावरान वांगे हे खानदेशामध्येच खूप छान मिळतात आणि माझं माहेर खानदेशातलं असल्यामुळे मला ते वांगे मिळून जातात. आई मला मी नेहमी सासरी जात असताना मला वांगे देतच असते. चला मग पटकन भरीत करूया. सर्वप्रथम गावरान वांगी छान धुवून घ्यायची, त्यानंतर चीर पाडून त्यामध्ये लसूणची पाकळी टाकून घ्यायची. आता वरतून थोडं तेल लावूया आणि गॅसवर छान भाजून घ्यायचं. पूर्णपणे सॉफ्ट व्हायला पाहिजे वांगे. बघू शकता तुम्ही. छान पलटून पलटून वांगे भाजून घ्यायचे. आता एका ताटामध्ये काढून गार झाले वरची साल काढून घ्यायची. त्यानंतर वांगी किडकी आहेत की नाही असं एका स्पूनच्या साहाय्याने बघून घ्यायचं. आता छान बारीक करून घ्यायचं त्यांना. माझ्याकडे भरीतचं मॅशर आहे, मी त्यानेच करून घेते, नाहीतर तुम्ही तांब्या वगैरे पण घेऊ शकता. छान बारीक करून घ्यायचं. त्यानंतर आपण आता फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकूया. त्यानंतर बारीक चिरलेली कांद्याची पात टाकायची. मी इथे ताजीच पात वापरलेली आहे, एक जुडी घेतली होती, छान बारीक चिरून धुवून ठेवलेली होती. आता त्यावर शेंगदाणे टाकायचे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि छान परतून घ्यायचं. आपली पात पूर्णपणे शिजायला पाहिजे. कांद्याची पात टाकल्यामुळे भरीत टेस्टी लागतो खूप. नक्की टाकून बघा, तुम्हाला पण फार आवडेल. साधारणतः 10 मिनिटे लागतात पात परतवायला. पात परतून झाली की नंतरच आपल्याला हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची मी इथे चिरून टाकली, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ठेचा करून पण टाकू शकता. छान मिक्स करून झाली की त्यामध्ये आपण मॅश केलेलं भरीत टाकूया. बघू शकता आपलं भरीत पूर्णपणे बारीक झालेलं आहे. भरीत पूर्णपणे बारीक झालं की खाताना खूप छान लागतं, एकदम टेस्टी. आता गॅस जरा कमी करायचा, वरतून खूप सारी कोथिंबीर टाकायची, एकदा छान परतून घ्यायचं. बघू शकता किती सुंदर दिसतंय ना आपलं भरीत. आता गॅस बंद करूया. भरीत आपण साईडला ठेवूया आणि गरमागरम छान बाजरीची भाकरी बनवूया. मला तर भरीतसोबत भाकरीच आवडते. तुम्हाला चपाती आवडत असेल तर तुम्ही चपाती पण खाऊ शकता, पण मी तर म्हणेल तुम्ही भरीतबरोबर एकदा भाकरी खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
आणि मी दाखवल्याप्रमाणे एकदा भरीत नक्की करून बघा, खूप छान लागतं आणि सर्वांना तर फारच आवडेल. वांगी गावरानच असायला पाहिजे एवढं लक्षात ठेवा फक्त. झालं आहे भरीत, मग या तुम्ही पण. Bye bye.